राहिलेसे प्रीत तुझे नामे, म्हणून माझं संचित धन्य आहे. दुसरं, धन्य झालो आता याशी न पडे या बाही काळाती. काळाला आम्ही जिंकलं, आम्ही काळाच्या स्वाधीन झालो नाहीत. आमचं संचित जर धन्य नसतं तर आम्ही काळाच्या स्वाधीन झालो असतो. आमचं संचित धन्य नसतं तर आमची भगवान परमात्म्याच्या पायावर प्रीती राहिली नसती. आम्ही संसारातच खतपत पडलो असतो. ज्या अर्थी आम्ही सतत भगवंताच्या पायावर आमची प्रीती आहे, म्हणून आमचं संचित धन्य आहे. हा, काळाच्या स्वाधीन आम्ही झालो असतो तर आमचं संचित धन्य नाही असं झालं असतं. काळाला आम्ही जिंकलं म्हणून धन्य झालो आता याशी संदेह नाम संशय घेण्याची गरज नाही. हा हा, धन्य झालो आता याशी संदेह नाही. न पडे या बाही काळाशी. दोन प्रकारची फलश्रुती मिळाली म्हणून धन्य मी मानेन आपले संचित. आता तिसरी फलश्रुती, ब्रह्मरस करू भोजन पंगती. या क्षेत्रामध्ये मी आलो, भगवान परमात्म्याची मला सेवा घडल्यामुळं मला संतांचा समागम प्राप्त झाला आणि संतांच्या समागमामध्ये मला <clears throat> ब्रह्मरस प्राप्त झाला. ब्रह्मरस सेवन संतांच्या संगतीमध्ये काय असतं? भजन पूजन असतं. काय ते भजन पूजन संतांचे आहे का नाही? हा? भाग्यवंत घरी भजन पूजन. हा.
एका जनार्दनी नित्य हरीचे कीर्तन, आसनी शयनी सदा हरीचे कीर्तन.
एका जनार्दनी नित्य हरीचे कीर्तन, आसनी शयनी सदाचे. हा, असो मग तुकोबाराय म्हणतात, म्हणून माझ्या जीवनामध्ये ब्रह्मरसाची पंगत मला मिळाली म्हणून मी धन्य आहे. म्हणून धन्य मी मानेन आपली संचिती. तिसरी फलश्रुती. चौथी फलश्रुती बाई, नपळे काय धन्य ब्रह्मरस करू भोजन पण संतांची संगती सर्व. पुन्हा संत सहवास मला घडला, ही चौथी फलश्रुती आहे. हा, म्हणून धन्य मी मानेन आपली संचिती. आता पाचवी फलश्रुती, तुका म्हणे पोट धालेची न धाय. कळलं का? आता ही सेवा करीत असताना माझं पोटच भरत नाही. माझं काय भरत नाही? पोटच भरत नाही. हा, पुन्हा पुन्हा ते करावं वाटतं. हा हा, म्हणून तुका म्हणे पोट धालेची न धाय. किती फलश्रुती आहे? पाचवी फलश्रुती आहे. आणि खादरीची खाय आवडीने. आवडीने शब्द आहे महाराज, आवडीने शब्द महत्वाचा आहे. काय काय माणसं परमार्थातली सेवा करतात बळच, आवडीने नाही, आवडीने नाही.
हा.
हा, व्यावहारिक सेवा वेगळी संताची आणि पारमार्थिक सेवा वेगळी.
हा.
पारमार्थिक सेवा कशाला म्हणत? न सांगता करे सर्व काम. त्याला पारमार्थिक सेवा म्हणायचं. महात्म्याने न सांगता तुळशी फुलेच्या टायमाला तुळशी फुलं तिथं दिसलीच पाहिजे. हा, कळलं का? पंचामृताच्या टायमाला तिथं दूध दही दिसलंच पाहिजे, मध दिसलाच पाहिजे, साखर दिसलीच पाहिजे. कळलं का? देवाला उठविलंय. आता देवाला उठवले उठवलं त्याचा या ठिकाणी नैवेद्य असतो. कशाचा नैवेद्य असतो? सुकामेवाचा नैवेद्य असतो, काकड्याचा. पण तुळशी पान त्याच्यावर वाहिल्याशिवाय देव स्वीकारत नाही. मग देवाला उठविलं, पहिला मुद्दा खारका बघितल्या, लागत्यात 21, दोनच निघाल्या. अरे खारका कुठे? दुकानात. पळा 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 पळा. तर आम्ही देवा पुढं, आमच्या पुढं देव आणि देवा पुढं भक्त. बसा रामकृष्ण हरी म्हणे. 19 खारका आणायच्यात, दोनच खारका फक्त तिथं आहेत. 19 खारका आणायला किती वेळ लागतो? ही जी सेवा आहे सांगून करणारी सेवा ही व्यावहारिक सेवा, न सांगता करणारी सेवा त्याला पारमार्थिक सेवा म्हणतात. कळलं का? म्हणून आमचा आमचा आबाचा वाद असतो. एक दिवशी आम्ही ठरवलं बरं का, म्हणून आबा आपण दोघांनी वाद करायचा नाही. एक दिवशी आमचं ठरलं, दररोज आमचा वाद असतो ना, आमचा वाद दुसरा काहीच नाही. आम्हाला जे पूजेचं साहित्य लागतंय ते फक्त आबाने आणून दिलं. आमचं जिथलं तिथं साहित्य आम्हाला मिळालं, आम्हाला रागवायचा काय संबंधच नाही. पण आमचं पूजेचं साहित्य जे पाहिजे, तुम्हाला तर माहिती, पानामध्ये खावायची एक लवंग जर नसेल तर पूजा बंद. सर्वांना माहिती त्याच्यावर. मग त्या टायमाला जर मग आमची जिथं जी वस्तू पाहिजे ती वस्तू नाही, माझं सर्व होते. आबा कुठं मिळाला रे? कुठं खात नाही आबा. माझा मुद्दा काय, ही जी सेवा आहे सांगून केलेली सेवा आहे, व्यावहारिक सेवा म्हणजे.
हा.
हा, उदाहरणार्थ घरचा मालकही शेतात काम करतो आणि नोकर ठेवलेला शेतकरी बी काय करतो, लावलेला गडी शेतात काम करतो.
हा.
फरक आहे का नाही? फरक आहे का नाही? हा, शेतात लावलेला गडी व्यवहारामध्ये म्हणे आहे का नाही, लावल्या काठ्या पण वाऱ्यानंच ओढून काय त्याला मनातून लावल्यात नव्हत्या ना. या शब्दाचा अर्थ असा आहे, तसं भक्त जे परमार्थ करतात ते आवडीने परमार्थ करतात आणि तुमच्या आमची सेवा आहे ती सवडी नाही. जाऊ द्या महाराज, एखादा क्लास बुडाला तर बुडाला, काय वारायले, आपला प्रपंच चांगला झाला होय जाता का? आपला प्रपंच चांगला झाला पाहिजे. आपलं संसारात जिथलं तिथलं प्रपंच झालं मग किती आरडावं लागते, संभाषणाला आरडावं लागते, आबाला आरडावं लागते, बाकीच्या पोराला बी आरडावं लागते. जेव्हा आरडून गर्जना करील तेव्हा ती वस्तू तिथं. ही सेवा जी आहे आवडीतली का व्यवहारातली? व्यवहारातली आहे. पण तो कुमार म्हणतात, हा, तो का म्हणे पोट धालेची न धाय खादेची खाय आवडीने. अरे आम्ही आवडीने भगवंताचं सेवन करतो, नाही तर व्यवहाराने. बाप पंढरपूरची वारी करणार असतो, पण पोराला बापाने सांगितलेलं असतं, ए अरे माझी पंढरपूरची वारी चालू आहे बरं का. पोरग मध्ये ह्या म्हाताऱ्याला काही धंदा नाही, काय माय माग लावतो कुठं ना.
हे पोरगं बी पंढरपूरला जातं, पण म्हातारं अगोदर नवमीला जात होतं. नवमी, दसमी, एकादश, द्वादश, 4 दिवस म्हातारं पंढरपुरामध्ये राहत होतं. पोरग एकादशीला सकाळची धार काढतं, लवकर 6 वाजता धार काढतं, 7 वाजता गाडीत बसतं, 11 वाजता पंढरपूरला येतं, 12 वाजता आंघोळ करतं चंद्रभागेमध्ये. केली तर प्रदक्षिणा केली, नाहीतर तिकडंच गेलं, चला टँडवर एसटीला बसतं आणि संध्याकाळची 6 वाजता धार काढायला हजर राहतं. त्याला व्यावहारिक वारी म्हणायचं. बळच बापाने सांगितलं म्हणून बळच वारी करणं, त्याला काय म्हणायचं? व्यावहारिक सेवा. इथं आवडी शब्द नाही. पण जो खरा वारकरी, मी सहज वारकरी व्याख्या करतो. नवमीला पंढरीला जातो तो वारकरी, बरं का? नवमीला पंढरीला जातो तो वारकरी, दशमीची त्याची आंघोळ झालीच पाहिजे. हा, आणि एकादशीला या ठिकाणी दशमीला येतो तो माळकरी, आणि एकादशीला सकाळी व संध्याकाळी गायची धार काढाय, बायकोची सेवा करायला जात होतो कोणीतरी. विठाला विठाला. नवमीला येतो तो वारकरी, दशमीला येतो तो माळकरी, आणि एकादशीला सकाळी येतो लगेच बायकोच्या सेवेला जातो तो कोणीतरी.
कोणाचाच नाही.
सोपा नाही परमार्थ महाराज. आणि त्याला की दर्शन पंढरपूर जाऊ दे, लय गर्दी, गोपाळपुराला वारी आहे, कसं दर्शन करो? चला मग तुका म्हणे मोक्ष देखील कळस तात्काळ हा नाश. आणि तुझ्या बापाने लेखे प्रमाण मागील परिहार पुढे नाही झाले आदर्शन. तुझ्या बापाने लिहिले प्रमाण. तुला नुसता कळस बघून मोक्ष मिळतोय ना, हे प्रमाण कशाला लिहितो तुकाराम महाराज? हे प्रमाण जर नसतं तर नेलं नसतं माणसानं दर्शन केलं नसतं पांडुरंगाचं. अरे पांडुरंगाच्या दर्शनामध्ये पावर आहे महाराज.
हो, राईट.
मागील परिहार पुढे नाही सीन झाल्या दर्शन एक वेळा. हा महत्वाचा मुद्दा आहे. हा, म्हणून पण ही आवडी नाही. म्हणून तुका म्हणे पोट झाले चिन धाय खादड्याची खाय आवडी. आषाढी वारी जायचा कटाळा येत नाही, पुन्हा पुन्हा खावं वाटतं. म्हणजे माणसं खावं वाटत नाही, पुन्हा पुन्हा दिंडीत चला वाटतं. पाऊस येऊ द्या काय येऊ द्या, भरपूर आपल्या दिंडीत तर पाऊस जरी आला तरी भजन एक सेकंद भर बंद नसतं. एकदा माऊली निघले रे निघले, काय काय दिंड्यामध्ये काय पाऊस आला की पंघरून चालायच्या जात नाही. पदर घ्यायची लोकांनी चालायचं. कशाचं भजन नगर आहे काय काय तर दिंडीत येते सुरू आडुशाला एकदा बसली हळूच मागून येते पुन्हा मुक्कामाला संध्याकाळी.
साधलेची खाया आवडीने. म्हणजे माझा मुद्दा आहे ते पुन्हा पुन्हा ते करावं वाटतं, पुन्हा पुन्हा तिथं जागृतीचा विषय येत नाही, किती त्रास झाला विषय येत नाही. नाटवे भूक तहान काय, तो का म्हणे जेव्हा थोर झाले नाटवे भूक तहान काय. तुमच्या मनात सारखं तेच असतं, कारण तुमच्या मनात भूक लागली साबुदाणा दिसतो, बगर दिसते, त्यामुळे ते खावंच वाटतं. पण ज्यांच्या जीवनामध्ये भूक तहानाचा विषयच नाही, असे किती साबुदाणा तरी निघाले त्याला ते आवडतच नाही, कारण त्याची तृप्ती झालेली असते. त्याची काय झालेली असती? तो का म्हणे जेव्हा थोडं झाले सुख नाटे भूक ताण काय. म्हणजे तुकोबाराय म्हणतो पुन्हा पुन्हा ती आवडीनं करावं वाटतं. म्हणतो का म्हणे पोट झाले काय खादलेची काय आवडीने, धन्य मी मानेन आपले संचित राहिल्याचे पीठ. तुम्ही किती प्रकारची फलश्रुती सांगितली इथं? 5 प्रकारची फलश्रुती. आता पोरांना हा अभंग नंतर तुम्ही ऐका, बरोबर तुम्हाला कीर्तन येणार. झाला तुकोबाराय म्हणतो धन्य मी मानेन आपले संचित राहिलेसे पीठ तुझे नाही, धन्य झालो आता याशी संदेह नाही, न पडे आहे काळात. असं ज्ञानेश्वर महाराजांचं भजन झालं. आता एक चालू होईल आणि नंतर सेवा पण सुरू होईल. म्हणा हा महाराज.
तुका म्हणे पोट, तुका म्हणे पोट.